गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहे सगळे? बरे आहेत ना? एकदम आनंदात मजेत. तर बघा आज आहे आषाढी एकादशी आणि माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज पांडुतात्यांनी नवीन गाणं टाकलेलं आहे पांडुरंगाचं, लय भारी झालंय. आणि ते गाणं बघताना ना ताईच्या आणि माझ्या डोळ्यातनं मनानेच पाणी आलं. सगळं माहिती असताना सगळी शूटिंग आमच्या समोर झालेली, तरी सुद्धा कसं काय काय माहिती ती त्यांची ॲक्टिंग, ते गाणं कृष्णाचं, ते आई <laughs> पाणी मागत होता, लय भारी वाटलं बरं का बघताना. अंगावरती असा काटा आला ना आणि डोळ्यातनं पाणी पण आलं. नंतर ना राधिका आणि ओमडा विठ्ठल रुक्मिणी बनवून आलेले पांडुरंग आणि नाही का त्या कृष्णाला चोरापासून सोडवलेलं, लय भारी वाटलं बरं का तिथं ते. आणि त्याच वेळेस डोळ्यातून पाणी मनानेच आलेलं, कसं काय काय माहिती काय कळलं नाही. तर तुम्ही नसलं बघितलं तर नक्कीच बघा पांडुरंग वाघमारे या चॅनेलवरती. आणि आज एकादशी आहे त्याच्यामुळे मी देवपूजा ही मस्त अशी केलेली आहे. आणि आपल्या दारात आहे ना फळांची आणि फुलांची सगळीच झाडं आहेत. तर फुलं घेण्यासाठी मी आलती, तर म्हणलं थोडासा व्हिडिओ बनवा आणि तुम्हाला सांगावं. तर जास्वंदीचं फुल ही तोडलेलं आहे मी, लहानसं फुल होतं म्हणलं देवापाशी बरोबर बसन पण. आणि चाफ्याची दोनच फुलं घेतलेत आणि अजून जास्वंदीची फुलं घेते बघा मी. तर ही ही बघा हे चांगलं फुलं या. इथं जास्वंदीचं झाड आहे ज्याला भरपूर अशा कळ्या आणि फुलं आले. तुमच्या इकडं पण आहेत का झाडं नक्कीच सांगा. फुलांची फळांची सगळी मी रानात राहिले ना त्याच्यामुळे सगळी झाडं लावलेली आहेत. तर मोगऱ्याला काही फुलं नाहीत आली अजून, चाफ्याच्या झाडाला अजून फुलं आहेत, आपण बघू आणि घेऊ फुलं अजून, कारण तुळशीला पण व्हायची, घरात पण व्हायची देवाला. आणि बेलीचं झाड आहे आपल्या इथं, तिथं पण व्हायची. तर मस्त अशी फुलं ही बघा कसलं भारी फुल दिसतंय हो, कळ्या पण आल्यात. तर चला एवढी फुलं घेतलेत मी आणि आता देवाला वाहते बघा. आणि दोन दिवस झालं पाऊस चांगला येतोय आपल्या इकडं, त्याच्यामुळं ना ही झाडं लावून घेतली आम्ही. काल परवा दिवशी आंब्याची दोन तिथं लावून घेतली, इथं चक्कूच आहे. आणि इकडच्या साईडला आंब्याचं आपलं पहिलं झाड होतं ती पण चांगलं आलेलं आहे. आणि याच बरोबर आहे ना मी याच्या साईडने अशी मिरच्याची झाडं लावलेली, कसलं भारी आलंय हो ताई.
हम्म. हे पण फुटलंय काय चांगलं.
हो तिथं आले हो. हा मग चक्कू आहे ती, चक्कूचं झाड आहे. ही चेनी गुलाब पण लावलेलं आहे. आणि ही वांग्याची झाड हो, काट काट कसलं काटेरी वांग्याचं झाड आहे या.
हम्म.
तर ही चांगली झाडं पण फुटलेत बघा. म्हणलं याच्यामध्ये लावली तर नाही का तेवढीच वांगे मिरच्या घरचं होईल खायला. त्या साईडला पण लावले ती. आणि सकाळ सकाळचं वातावरण असं झालंय ना, थोडं पण ऊन नाही, आबाळ आलेलं आहे बघा. आणि पाऊस तर काय नाही, पण नुसतंच आबाळ येतं या दोन दिवस झालं. आणि ह्या साईडला सीताफळाची झाडं आहे, सीताफळांना अशी गच्च भरले ना सीताफळ फुलांनी आणि फळांनी, लहान लहान अशी फळं आलेत बघा त्याला. आणि रामफळ आता चांगलं फुटलेलं आहे. तर अजून आपली बरीच झाडं बाकीत लावायची, जशी की लिंबुनीचं, नारळाचं, पेरूचं आणि चक्कूचं पण अजून एक लावायचं राहिलेलं आहे. तर ती पण झाडं लावून घ्यायचीत लवकरच. काल ही दोन लावली, आज बघू आज अजून दोन लावते. आणि चला आता ही देवाला फुलं फळं ही फुलं वाहते आणि दाजींचं काय चाललंय ती पण बघू आपण. चला चाफ्याची फुलं मस्त अशी वाहते बघा देवाला. आणि हे जास्वंदीचं इथं ठेवते ओके तुळशीला. चला बाहेर. शेंगा इथंच ठेवल्या तर पाऊस येतोय त्याच्यामुळे भरून पण नाही ठेवल्या, कारण बऱ्यापैकी अजून सुकलेल्या नाहीत. आणि दाजींनी काल फराळाचं म्हणून भरपूर असं खायला आणलंय. आणि स्वीटीने एखादच धरली पण सकाळपासून ही आणि ही आणि वेपर्स कुठे बटाट्याचं फ्रीजमध्ये ठेवते तुम्ही अगं.
फ्रीजमध्ये खाता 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 तिकडेच ठेवलं नाही.
फ्रीजमध्ये असतं का शेंगदाणे? हे घरचंच फोडलं बघा, मस्त असं बारीक करून घेतलं. आणि इथं शेगडीवरती बटाटे पण उकळायला घातले, तर बटाटे उकळतात मस्त असे. उकडू द्या. पप्पांचं काय चाललंय तर ये बघून मी आली.
पप्पा पप्पा बसले तिकडं मोबाईल बघत है ना.
हम्म.
तर न्यूज बघितली का तिकडं पंढरपूरची?
कोणती? हा, बघितलं की.
हम्म, किती गर्दी.
लय करते आता. आज एकादस आहे ना, त्याच्यामुळे बाप्पा
हम्म, मग शुभेच्छा द्या, उठा.
आपले आपा गेलेत ना पंढरपूरला.
आपला आपा गेलेत ना?
हा
कुठं गेले तर
आपा गेलेत की पंढरपूरला?
पंढरपूरला गेलेत की. हा आणि ही ना ड्रेस मी लय दिवसातनं घातलाय, पाणतात्याने घेतलेला मला. लय दिवस झाले मी घालतच नव्हती, कारण आहे ना ही आहेत ना ही पकड मला जास्त आवडत नाही, ते उगच वाटतंय त्याच्यामुळे घातलाच नव्हता. तर आज घातलाय बघा लय दिवसातनं. काय माझी मलाच बरोबर वाटत नाही, कशात लय भारी असं वाटतंय.
नाही, लय भारी दिसते.
मग ह्या बाहेर ना अशा फिट्ट करून आणावं, त्या अशा नको असं वाटतंय.
चला शुभेच्छा द्या.
दिलेत ना तुम्ही मग असेच.
नाही दिल्यात, तुम्ही द्या. मग मी कुठं दिल्यात? मम्मीने दिल्यात, तुम्ही द्या आता.
मी सगळ्यांसाठी दिले आहेत.
आणि तुम्ही दिलं काय होतंय, द्या की तुम्ही पण. हा दाजींना चहा द्यायचा आहे बघा अजून, कारण दाजींनी ना उशिरा आंघोळ केली या. आम्ही चहा वगैरे झाला, देवपूजा झाली, बटाटे उकडायला घातली आणि फराळीचं रात्रीच भिजायला घातलेला शाबू चांगला मस्त असा गरगरीत भिजलेला आहे. आणि आता मस्त असं फराळीचं बनवायचं. वड बनवायचं का?
बनव.
काय काय बनवायचं वड?
काय बी बनव, त्याला रेसिपी बघू.
हे काय म्हणतात त्याच्यात पातळ हे करतात ती साखर शेंगदाण्याचं कूट टाकून गंजी गंजी का काय म्हणतात, करायचं का?
ती गंजी मिठाची काय, सॉरी मिठाची म्हणते, गोड साखरेची.
मिठाची नाही, गोड साखरेची खीर बनवल्याने. तर बघू काय काय जास्त करून फरायचं तर कोण खातच नाही, मी पण नाही जास्त खात आणि दाजी तर काय खातच नाही.
हम्म, बनवू.
तर दाजींचा उपवास निरंकार असा असतो, थोडंसं खाल्लं म्हणायला खात्यात नाही तर दाजी फरायचं खातच नाही. तर ते चक्की खजूर आहे तीच तीच खात्यानं.
मला आवडतं फरायचं. ते ही नाही आवडत बघ मला, काय म्हणते त्याला, भगर.
भगर भगर पण नाहीच आहे, भगर नाहीच आहे.
पण मला आवडतच नाही.
शाबूस तांदूळ आणि जे आहे तेच मस्त असं. आता बटाटे उकडून झाल्या की शेंगा चांगल्या भाजते कुरकुरीत कुरमुरीत.
हम्म.
आ, तर चला असू द्या, तुम्ही पण धरली का नाही एकादश नक्कीच सांगा कमेंट करून. आ, एक तर नव्याण्णव टक्के लोक एकादश धरतात, आषाढी एकादशी मोठी एकादशी आहे. आणि ही एकादश धरल्यावरती असं म्हणतात की सगळ्या एकादशी येते त्याच्यात, पंधरवाड्या या असतात ना पंधरा दिवसाला त्या पण येतात असं म्हणतात. माझं सासरं सांगतात बघा, आमचं नाना एकादश धरा, फोन सकाळ सकाळ फोन करते तर आठवणीत राहते का नाही म्हणतात, काय खाऊ नका आज एकादश आहे, आम्हाला माहिती आहे तरी पण आठवण करून देतात आणि सांगतात. कारण आमच्या नानांच्या गळ्यात माळा आहे, त्याच्यामुळं नाना प्रत्येक पंधरवाडी एकादशी धरतात, आम्ही मोठ्या एकादशी धरतो, बारीक नाही अशा.
बारक्या जमत नाहीत आपल्याला.
<laughs> नाही दाजी धरायचं आधी, दाजी धरायचं, दाजींच्या असायच्या, पण आता नाही तर धरत, फक्त मोठ्या मोठ्या एकादशी.
धरले तरी ती बारक्या धरून म्हणलं काय वाईट का, आपली एकदमच एकदम मोठी धरावी आहे की नाही.
होय. तर चला असू द्या, आज सगळ्यांनी एकादशी धरल्यात, घरात काहीही स्वयंपाक नाही, म्हणजे स्वयंपाक नाहीच आज, फक्त फराळाचं आणि फराळाचंच. आणि सकाळ सकाळ पूजाचा ह्यांचा पण फोन आलता, त्यांनी पण एकादश धरले. शंभू म्हणत होता धरू का नको काय करू, म्हणलं तुझ्या मनाने बघ, धरायचे असते धर.
लगा ते नाव तर शंभू, तर त्याच्यामुळे त्याचा एकादशी दिवस झाला म्हणून तर शंभू नाव ठेवलंय ना.
<laughs> ती महादेवाच्या एकादशी दिवशी झालाय ना.
हा ना, पण शेवटी एकादशी.
पांडुरंग आणि महादेव सगळे एकच आहेत देव, पण नाव वेगवेगळे येतं त्याच्यामुळं.
एप्रिलमध्ये.
तर चला असू दे, आपले बटाटे आता उकडले असत्या, म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला एकादशीच्या शुभेच्छा द्यावा. आणि नंतर अजून एकदा सांगते, तुम्ही गाणं नसलं बघितलं तर नक्की बघा, भारी गाणं झाले मस्त, मला तर लय आवडलं. तुम्ही बघितलं ना, कसं काय वाटलं?
बघितलं, मस्त मस्त.
हा? लय मेहनत घेतली बाबा, कुठं कुठं जाऊन आम्ही शूटिंग घेतले, शूट एक एक फुटेजला लय लांब लांब गेलोय आम्ही. तर नक्कीच बघा आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या. तर धन्यवाद, बाय.
बर.